नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे काश्मीरा परिसरातील काही नागरिकांना BSUP प्रकल्पाअंतर्गत काही इमारती बांधून त्याच्यामध्ये घरं देण्यात आली आहेत. मात्र ही घरे देण्यात आल्यानंतर या ठिकाणी सुरक्षेचा अभाव दिसून आला आहे. आपण ज्या इमारतीमध्ये आहे, या इमारतीमध्ये गेल्या 5 वर्षापासून लोक राहतात. 5 वर्षांपूर्वी लोकांना ही घरं हस्तांतरित करण्यात आली आणि त्यानंतर आता या ठिकाणी बाजूला 2 बिल्डिंग आहेत, त्याचंही काम सुरू आहे आणि त्याच्यातही आता काही आदिवासी बांधव आहेत, त्यांना आता घरं देण्यात आली आहेत. नुकतीच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून त्यांना घरं मिळाली आहेत. मात्र आता बातमी अशी आहे की गेल्या 2 महिन्यांपासून राज्यामध्ये बिबट्याच्या ज्या बातम्या येत आहेत, अनेक तालुक्यांमध्ये बिबट्याचं दर्शन झालं आहे, अनेक लोकांचा जीवही घेतला आहे बिबट्याने. अशीच हे सर्व बातम्यांच्या मध्यस्थी आता आपल्या मीरा भाईंदर शहरामध्ये देखील बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. गेल्या महिन्यात याच इमारतीमध्ये एका व्यक्तीने या माझ्या पाठीमागे जी बघू शकता या ठिकाणी जी भिंत आहे, याच इमारतीला जी सुरक्षा भिंत आहे, या सुरक्षा भिंतीला लागून ही ज्या भिंतीच्या वर या ठिकाणी बिबट्या आला होता आणि ज्यावेळी रात्रीच्या वेळी हा बिबट्या आला तेव्हा एका व्यक्तीने याचे फोटो काढले होते आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दाखवलं होतं. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून देखील आजपर्यंत या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही, कुठल्याही प्रकारची सुरक्षा भिंत बांधली गेली नाही. ही इमारत ज्यावेळी 5 वर्षांपूर्वी बांधली गेली त्यावेळी ही जी सुरक्षा भिंत आहे, आप माझ्या पाठीमागे बघू शकता, ही अर्धवटच बनवण्यात आली होती. कारण की इमारत या ठिकाणी पूर्णपणे संपते या बाजूला, तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरक्षा भिंत बांधलेली नाही. आणि पाठीमागे जो आहे तो संपूर्ण परिसर हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर आहे. त्यामुळे या उद्यानामध्ये, या जंगलामध्ये बिबट्यांचा वावर आहे. गेल्या आठवड्यातच गोरेगावमध्ये एक बिबट्याचं दर्शन झालं होतं, बिबट्या निदर्शनास आला होता आरे कॉलनीमध्ये. आणि याच सर्व बातम्यांच्या मध्ये मीरा भाईंदरमध्ये देखील अशीच काही घटना आता उघडकीस आली आहे की बिबट्याचं दर्शन झालं. ज्या व्यक्तीने या बिबट्याचा फोटो घेतला होता रात्रीच्या वेळी ते माझ्या सोबत आहेत. सर, क्या कहेंगे, कब आपने इस बिबट्या का फोटो लिया था, कितने बजे थे और ये कब की घटना है?
ये बिबटा का फोटो लेते हुए मेरे को समझ लो कि मैं नहीं, मेरा एक दोस्त लिया था, सामने रूम में रहता है, उसने मेरे को भेजा था। तो ये चीज़ को मेरे ख्याल से 6-7 महीना हो गया। पर मैं काफ़ी रात को मतलब 1-1:30 बजे आता हूँ, तो 1-1:30 बजे एक दिन बहुत कुत्ता भौंक। ये जो फोटो है पिछले 6 महीना है, जिसमें मैंने यहाँ के सोसाइटी चेयरमैन, मैंने सोसाइटी को भी डाला, सोसाइटी वाले ने ये दिखाया उधर। ये जब पतरा था, ये समझ लीजिए कि 8-10 फीट का पतरा था, तो वो जंप भी मार सकता था। तो उसके लेके सोसाइटी वाले ने कंप्लेन किया, पर इंजीनियर आके देखा, देखने के बाद चला गया। और फिर कुछ दिन के बाद ये मैंने देखा ये पतरा पूरा ओपन हो गया। ये पतरा को ओपन हो के भी मेरे ख्याल से 2 से 3 महीना हो गया। पर ये पतरा कब लगेगा, ये दीवार जो कब बनेगा, ये जब तक कोई बच्चे का देखो, छोटा छोटा बच्चे यहाँ खेल रहे हैं, जब तक कोई बच्चे को कोई शेर या चीता कोई उठा नहीं लेकर जाए तभी बनेगा क्या? मैं प्रशासन महानगर पालिका से अनुरोध करता हूँ, हाथ जोड़ के विनती करता हूँ कि जल्द से जल्द ये दीवार बना के दीजिए। बहुत सारे नेता आए, वादे किए, पर अभी तक बना नहीं। कब बनेगा ये?
तो ये बात आपने नगर पालिका के जो अधिकारी है उनके इसमें ध्यान में लेके दिया है?
मैंने यतीन यादव जी को भी बोला था, यतीन यादव जी भी ने भी इंजीनियर को भेजा था, मेरे पास उसका फोटो भी है। पर ये बात को 6 महीना होने आया, पर ये चीज़ ओपन होके भी 3 महीना हो गया। कब ये बनेगा ये तो भगवान भरोसे है।
जसं की आपण पाहू शकता, राज्यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये लहान मुलांचा मृत्यू झाला आहे. या परिसरामध्ये लहान मुलं खेळतायत आणि बिबट्याचं जे वावर आहे तो या जंगलामध्ये आहे आणि कुठल्याही क्षणी या ठिकाणी बिबट्या येऊ शकतो, कारण की रात्रीच्या वेळी जर 1:30-2 वाजता बिबट्या इथे येत आहे तर दिवसाही येऊ शकतो. त्याच्यामुळे इथे राहणाऱ्या नागरिकांमध्ये त्यांना जीवाचा धोका आहे, कारण की बिबट्यांसाठी जो लहान मुलगा आहे तो त्यांच्यासाठी त्यांच्यावर लगेच तो हल्ला करतो, कारण की ते त्यांची जी उंची असते त्या उंचीप्रमाणे ते हल्ले करतात. त्यामुळे इकडे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्षपणामुळे इथे मोठी घटना घडू शकते. म्हणजे एखाद्याचा जीव गेल्यानंतरच व्यवस्था कामाला लागणार की काय, हा प्रश्न निर्माण होत आहे.